बाहेर छान असा पाऊस चालू आहे. अशा वेळेस आपल्यांना वडापाव, समोसा, पाववडा, चांगली तळलेली भजी खावीशी वाटते. तर मी आज वडापाव बनवणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात लसूण टाकून घ्यायचा. त्यात मी अद्रक टाकून घेतलं, हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. धने टाकून घेतले 2 चमचे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मिक्सरला बारीक करून झालंय ते बाउलमध्ये काढून घेते. दळायला धने घेतल्यामुळे आपली बटाट्याची चटणीला छान अशी टेस्ट येते. बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली मी. आता आपण त्याचे पीस करून घेऊ. पीस करताना थोडी साईज छोटीच करायची. सर्व बटाटे मी कट करून घेते. सर्व बटाटे कट करून झाले. आपण आता भाजी करून घेऊ. त्यासाठी मी इथं गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालंय, त्यात जिरेची पूड टाकून घ्यायची. हिरवी मिरची, लसूण, अद्रक जे दळून घेतलेलं होतं आपण ते टाकून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यात अर्धा चमच्यापेक्षाही कमी हिंग टाकून घ्यायचा. 1 चमचा हळद टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यात आपण कट केलेले बटाटे टाकून घ्यायचे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक 2 मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. 2 मिनटं झाले, झाकण काढून चांगली मिक्स करून घ्यायची. चांगली अशी वाफ भरलेली आहे. आता मी ती प्लेटमध्ये काढून घेते. पूर्णपणे थंड करून घ्यायची.
थंड होतीये तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊ. एका बाउलमध्ये मी एक वाटी डाळीचं पीठ टाकून घेतलं. त्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलं. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आणि ओवा मी हातावर घेऊन तो चांगला हाताने चोळून नंतर त्यात टाकायचा. त्यामुळे पिठामध्ये ओव्याचा वास एकदम छान येतो. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर पिठामध्ये गठुळ्या तयार होतात. थोडं थोडं करून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झालं आहे. इकडे बटाट्याची भाजी आपली पूर्णपणे थंड झाली आहे. हातावर छोटासा गोळा घेऊन गोल करून अलगद असं प्रेस करून घ्यायचं. तुम्ही इथे लहान मोठं तुमच्या आवडीनुसार करू शकता. असेच मी सर्व वडे करून घेते. वडे करून झाले. आता आपण ते तळून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली. त्यात तेल टाकून घ्यायचं. वडे तेलामध्ये पूर्णपणे बुडतील एवढं तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल चांगलं तापलेलं आहे. एक वडा घेऊन तो पिठामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचा आणि तेलामध्ये टाकून घ्यायचा. असेच मी सर्व वडे टाकून घेते. वडे टाकताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. दोन्ही साईडने चांगले असे तळून घ्यायचे. चांगले असे वडे तळले गेलेले ते मी प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी बेकरीमधनं ताजे पाव आणलेले आहे. ते मध्ये कट करून घ्यायचे. त्यामध्ये वडा ठेवून घ्यायचा.
असेच मी सर्व पावांमध्ये वडे ठेवून घेते. छान असे आपले वडापाव तयार झालेले आहे. एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.